नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास आज इयत्ता 10वीच्या कृतीपत्रिकेतील उपयोजित भाग यातील आ प्रकार, आ प्रश्न, उपप्रश्न मी सांगणार आहे. तत्पूर्वी मी काही सूचना देऊ इच्छिते. आपण परीक्षा दालनात गेल्यानंतर स्थिर शांत बसायचे आणि त्रिवार ओंकार म्हणायचे आहे. मी फक्त एक ओंकार म्हणून दाखवते. श्वास घेऊन म्हणजे तुम्ही मनाने आणि बुद्धीने स्थिर व्हाल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल, जो ताणतणाव आहे तो दूर होईल. दुसरं म्हणजे आज मी जे काही सांगत आहे ते तुम्ही नीट लक्षपूर्वक काळजीपूर्वक ऐका आणि आत्मसात करा आणि त्याचं आचरण करा. दररोज वाचन लेखन सराव करा. आता तुम्ही म्हणाल वाचन करायचं तर काय करायचं? वाचन ह्यासाठी करायचे की तुम्ही गद्य, पद्य, स्थूल वाचन हे अधिकाधिक वाचा. एकदा वाचन केल्यानंतर झालं माझं वाचून म्हणून थांबायचं नाही. पुन्हा 2 दिवसांनी, 4 दिवसांनी पुन्हा ते धडे पद्य वाचन करायचे. नंतरचं आहे की लेखन करायचे. आता लेखन मी काय बरं करणार? दर दिवसभर तर मी लेखन करतच असते, खरडत असते, काय ना काय, आई शिक्षक सगळे ओरडत असतात, काय लिहित असते एवढं. तर लेखन करायचं तर काय करायचं? रिकाम्या जागी जे शब्द भरायचे ते मी लिहून पाहणार, कारण ते शब्द जर तुम्ही चुकीचे लिहिले तर त्याचा अर्धा गुण कमी होऊ शकतो. तो शब्द नीट योग्य लिहिता आला पाहिजे म्हणून त्याचा सराव करायचा आहे. दुसरं म्हणजे एका वाक्यातील उत्तरे, हे उत्तरं लिहिण्यात पण तुम्ही जर चूक केली तर त्याच्यामध्येही अर्धा मार्क कमी होऊ शकतो. आणि वरचा अर्धा मार्क एका वाक्यातील उत्तरातील आणि खालील एका वाक्यातील उत्तरातील अर्धा मार्क असा मिळून तो एक मार्क तुमचा कट कमी होऊ शकतो. तर हे गुण आपण अगदी कसे अर्धा अर्धा गुण कसे वाचवायचे याबद्दल तुम्ही आधी विचार करा. आणि मराठी भाषा आपली साधी सोपी आहे, वाचून समजणारी आहे, गुणवत्ता तुमचे टक्केवारी वाढवणारी ही भाषा आहे. नंतर मोठी दीर्घ उत्तर ही पण लिहून बघायची आहे. एवढंच नव्हे तर मी तर म्हणेन त्याचं घड्याळी वेळ लावून ते लिहून बघायचे, एवढ्या वेळात माझं हे उत्तर लिहून झालंच पाहिजे. तशाच प्रकारे उपयोजित, याच्यामध्ये जाहिरात लिहून बघायचं आखीव रेखीव करून, किंवा बातमी लिहून बघायची, कथा लिहून बघायची, कथेला शीर्षक द्यायचं आणि बोध पण लिहायचा आहे. नंतरच्या ह्याच्यामध्ये आहे पी प्रकारात प्रसंग लेखन, आत्मकथन आणि वैचारिक लेखन. त्याच्यापैकी एकच सोडवायचा असला तरीही आपल्याला यातील 2 गोष्टी लिखाण सराव करायचाच आहे, कारण त्यातील एक सोडवायचे असेल तर 2 आपल्याला आल्याच पाहिजे. ते आपल्याला कमी वेळातही आपण अधिक उत्तम प्रकारे लेखन होईल असा विचार करून त्याचा सराव करायचा आहे.
बरं, हे सगळं तुम्ही ह्या आठवड्यात लिहून झालं माझं की झालं माझा अभ्यास असं नाही बरं. त्याचा पुन्हा पुन्हा सराव करा. दुसरे प्रश्न घ्या, ते लिहून बघा, ते वाचून बघा, असं तुम्ही करत राहायचं. आणखी महत्वाचं म्हणजे आता केवळ तुम्ही विचार केला तर 2 महिने शिल्लक आहे. या वेळेत तुमचं आरोग्य कसं असेल तर आपण कमी खावं. भरपेट खाल्ल्यानंतर आपला अभ्यास होणार नाही, तुम्हाला आळस येईल. नंतर घरचंच अन्न खावं. तुम्ही बाहेरचे ते वेगवेगळे पेय मिळतात ती अजिबात घ्यायची नाहीये. आवळा सरबत, लिंब सरबत, कोकम सरबत. आईला सांगायचं मला हे हे सगळं पाहिजे आणि मला करून दे. आत्याला सांगायचं, मावशीला सांगायचं. तुमची दिनचर्या ही सकाळी 5:30 ते रात्री 10 पर्यंत असेल. अधिक जागरण करायचं नाही किंवा अधिक सकाळी लवकर उठलात तर चालेल. शाळा, क्लास, अभ्यास याच्यासह तुम्ही परत विचार, मनन, चिंतन हे करायचंच आहे आणि त्या व्यतिरिक्त सराव केला पाहिजे. वेळ आणि शक्ती इतरत्र विनाकारण खर्च करायचं नाही. उगाच वायफळ बडबड करणं, मित्रमैत्रिणींशी गप्पा मारणं, आई वडिलांचं जर टीव्ही बघत असतील तर त्यांच्या टीव्हीकडे तर पाठ करून बसायचंच फिरून, पण आईला सांगायचं टीव्ही बंद कर, माझा अभ्यास चालू आहे. आणि पूर्ण तुमचं लक्ष अभ्यासाकडेच केंद्रित करायला पाहिजे केवळ. आणि 10वीची परीक्षा ही अशी असते बाळांनो की तुम्ही जगामध्ये कुठेही जा, तुम्हाला 10वीचे मार्क्स, गुण हे विचारलेच जातात. त्याला खूप महत्व आहे, कारण त्यावरच तुमचं पुढचं स्तंभ, पुढचं शिक्षण हे अवलंबून आहे. यानंतर आपण पुढे जाऊया. मी सांगितल्याप्रकारे प्रश्न पाचव्यातील आ आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये इथे सुरुवातीला आहे जाहिरात लेखन. आता ही जाहिरात लिहिण्यासाठी मी काय काळजी घेऊ किंवा कसं मी जाहिरात लिहावी यासाठी काही गोष्टी महत्वाच्या आहेत, त्या लक्षपूर्वक ऐका. एखाद्या उत्पादनाची, व्यवसायाची जाहिरात आपल्याला करायची आहे, पण ही जाहिरात तुमची सुंदर असली पाहिजे, आकर्षक असली पाहिजे. कशी ती सुंदर वाटेल, सुंदर दिसेल जाहिरात, याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. आणि यात हमखास तुम्हाला गुण मिळणारच आहे. याला 5 गुण आहे, याच्यापैकी 4 मार्क्स मला मिळवायचेच आहे, असा अट्टहास धरायचा. कमी शब्दात अधिकाधिक माहिती द्यायची आहे. ठळक आणि आकर्षक अशी शब्दरचना हवी. आवड, सवयी, फॅशन याचा आधीच विचार करून ठेवा, म्हणजे कोणत्या बाबतीत जाहिरात येऊ शकते हा आधी विचार आणि सराव आपण करावा.
हेच उत्पादन किंवा हा माझाच वर्ग छान राहील, इथे अधिकाधिक लोक कशी येतील, विद्यार्थी कसे येतील, यासाठी ही जाहिरात असते. या जाहिरातीमध्येच स्थळ आपला म्हणजे ठिकाण, पत्ता, भ्रमणध्वनी आणि ईमेल ID, संकेतस्थळ आपलं स्पष्ट लिहिलेलं असावं. आता याच्यामध्ये काही प्रकार आहेत. एक तर आहे शब्दांवरून जाहिरात, दुसरं आहे जाहिरात देऊन, म्हणजे प्रश्नपत्रिकेत जाहिरात दिलेली असते त्याच्यावर तुम्हाला कृती करायची असते, मुद्दे दिलेले असतात, किंवा दिलेली प्रश्नपत्रिकेतील जाहिरात ही पुन्हा छान आखीव रेखीव सुंदर अक्षरात लिहायची आहे. आणि एक बाळांना लक्षात घ्यायचंय की उपयोजितचे लेखन, उपयोजित या प्रश्नाचे लेखन आपण नवीन पानावरच करायचं आहे. मग ती लाल रेष उपयोगात तुम्ही आणायची आहे, लाल किंवा हिरवी रेष तुमच्या उत्तरपत्रिकेमध्ये असते. एक डावीकडे मार्जिन असतेच, तशीच एक छोटीशी मार्जिन उजवीकडे आखायची आहे. अशी जर आखणी करायला आधी वेळ नसेल तर शेवटची जी 15 किंवा 10 मिनिटं असतात पुरवणी बांधण्यासाठी तुम्हाला दिलेली असतात, तेव्हा त्या रेषा आखायच्या आहेत. आधी लिखाण पूर्ण करायचं आहे. तर असंही पहिलं जे आहे जाहिरात. नंतरचं आहे बातमी लेखन. आता हे बातमी लिहायची तर कशी लिहायची? तुम्हाला पुढे जर पत्रकारितेमध्ये जायचं असेल तर हे बातमी लेखन आवश्यक आहे, ही त्याची सुरुवात आहे. वस्तुस्थितीचे म्हणजेच परिस्थितीचे, समजा तुम्ही शाळेत येत आहात आणि एखादी घटना घडली, एखादा प्रसंग झाला, तर ते नीट आपण आपले डोळे हे खूप सुंदर टिपत असतात सगळ्या घटना, परिस्थिती, आणि त्याचं हे लिखाण करायचं आहे आणि तीच होते बातमी. छोटी सुटसुटीत वाक्यरचना असावी, योग्य माहिती असावी. बरं, मी माझ्या एखाद्या विद्यार्थ्याने ठरवलं की मी माझ्या ज्या काही प्रसंगानुसार आहे त्याच नव्हे तर दुसरी काही वाक्य घालेन, ते चालणार नाही. तिथे जे घडलेलं आहे ते सत्य घटना तिथे लिहिणं आवश्यक आहे. दुसरं म्हणजे बातमीला स्थळ म्हणजे ठिकाण, दिनांक आणि वेळ लिहिणं गरजेचं आहे. बरं, आता मी एखादी बातमी लिहिली आणि जनतेत खूप वाद झाला, भांडणं झाली, अशी बातमी नाही लिहायची बरं. म्हणजे जे आहे ते नीट, सत्य आणि योग्य सजातीय लेखन असलंच पाहिजे. जर बाळांना तुम्ही ही छान बातमी लिहिली, फार मोठी नाही, अगदी अर्ध पान पण लिहिलं, पण सगळे मुद्दे त्याच्यात आले तर आपल्याला हे 5 मार्क्स याच्यात मिळू शकतात. यानंतरचा उर्वरित भाग नंतर पाहणार आहोत. धन्यवाद.
प्रश्न पाचवा आ, यामध्ये आपण आधीच्या भागात जाहिरात लेखन आणि बातमी लेखन याबद्दल माहिती घेतलेली आहे. यापुढे त्याच्याच पुढचा भाग कथा लेखन. आता लहानपणापासून विद्यार्थ्यांना गोष्ट आवडते, ती आजीने घरी सांगितलेली असो, शिक्षकांनी सांगितलेली असावी अथवा आईने सांगितलेली असावी. गोष्ट हा आवडता भाग आणि त्यामुळे ही गोष्ट आपण लिहायचीच आहे. आता या कथेमध्ये एक तर सुरुवातीचा भाग म्हणजे पूर्वार्ध हा तुम्हाला प्रश्नपत्रिकेत दिलेला असतो आणि उत्तरार्ध तुम्हाला लिहायचा असतो. नंतरच्या प्रकारामध्ये आधी पूर्वार्ध तुम्हाला लिहायचा असतो आणि उत्तरार्ध म्हणजे शेवटचा भाग तिथे दिलेला असतो. तर अशा गोष्टी असतात. अथवा काही ठिकाणी कथेचे मुद्दे दिलेले असतात आणि त्या मुद्द्यांवरनं किंवा काही ठळक गोष्टी दिलेल्या असतात त्याच्यावरून कथा लिहायची असते. आता एक लक्षात घ्यायचे बाळांनो की कथा लिहिताना आपण तिथे दिलेलं असेल नसेल पण आपण त्या कथेला शीर्षक लिहायचंच आहे आणि शेवटी बोध किंवा तात्पर्य तुम्हाला काय त्याच्यातून शिकायला मिळालं हे लिहायचं आहे. आता इथे पूर्वार्ध दिलेला आहे आणि उत्तरार्ध लिहायचा आहे. अशी मी एक छानशी कथा सांगतेय, ऐका. कथा लेखन, अपूर्ण कथा पूर्ण करून लिहा. शीर्षक आणि बोध आवश्यक. शाळेची घंटा वाजली. शाळा सुटण्याच्या आनंदात सर्व विद्यार्थी गडबडीने बाहेर पडू लागले. वरच्या मजल्यावरून श्रेया आणि नेहा धावतच बाहेर पडल्या. सिटी बसमध्ये जागा मिळत नाही म्हणून त्या लवकर धावत भरभर चालत होत्या. शेवटी त्या बस थांब्याजवळ पोहोचल्या आणि इथे डॅश डॅश केलेला आहे, म्हणजे एवढाच पूर्वार्ध दिलेला आहे आणि उत्तरार्ध आपल्याला लिहायचा आहे. तर बघा मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. श्रेया आणि नेहा दोघी बहिणी होत्या. श्रेया इयत्ता 7वी आणि नेहा इयत्ता 5वी. दोघी बस थांब्याजवळ पोहोचल्या आणि पाहतात तर काय, त्यांचे आई वडील त्यांना तिथे भेटायला आले होते. त्या दोघी बहिणींना आनंद गगनात मावेनासा झाला. खूप खूप आनंद झाला. अचानक आई वडील समोर. आई बाबांना दोघी आनंदाने बिलगल्या. आई बाबांनीही त्यांना प्रेमाने कुरवाळलं. श्रीरामपूर या छानशा टुमदार खेड्यातून शिक्षणासाठी श्रेया व नेहा या चंद्रपूर शहरात राहण्यास आल्या होत्या. त्या सावित्रीबाई मुलींच्या वसतिगृहात राहत असत. वसतिगृहात जाण्यासाठी त्या सिटी बसनेच ये जा करत असत.
शाळा सकाळ अधिवेशनात होती. काही वेळाने थोड्या अंतरावर असलेल्या डेरेदार आम्रवृक्षाखाली सर्व ही आई बाबा, श्रेया आणि नेहा एकत्र बसल्या, गप्पा गोष्टी केल्या आणि छान आनंदाने भोजन केले. भाजी, भाकरी, घट्ट दही, चटणी, कांदा, ठेचा असे आवड आणि त्याच्याबरोबरच आवडते बेसन लाडू असा बेत होता. सर्वांनी यथेच्छ ताव मारला. आनंदाने भरपेट भोजन केले, गप्पा केल्या, वृक्षांच्या सावलीत थोडा आराम केला. साधारणतः 4च्या सुमारास उन्ह उतरणीला आली तेव्हा श्रेया आणि नेहा आईबाबांसह शहरातील बाजारात गाडीने गेल्या. आपल्या लाडक्या आणि हुशार मुलींना बाबांनी नवे कपडे घेतले, चपला घेतल्या, वह्या, पेन, पेन्सिल, रंगपेटी, ब्रश घेतले आणि खाऊही घेतला. गाडीने त्यांना सावित्रीबाई वसतिगृहात पोहोचविले. आईबाबा आल्याचे बाबांनी वसतिगृहात दुपारीच कळवले होते. पुन्हा आईबाबांनी आपल्या लाडक्या लेकींना अश्रुपूर्ण नेत्रांनी निरोप दिला, आशीर्वाद दिला आणि श्रीरामपूरकडे ते गाडीने पुन्हा निघाले. श्रेया आणि नेहा यांना खूप खूप आनंद झाला. यातून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय बोध घेतला बरं? आईबाबांच्या प्रेमाचे महत्त्व अधिक पटले, त्याचा अनुभव या दोघी मुलींना, श्रेया आणि नेहाला मिळाला. आता ह्याच्यात एक गोष्ट तुम्हाला काही महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्यायच्या आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला लक्षात आलेच असेल की शीर्षक आणि बोध लिहायचाच आहे. गोष्ट ही भूतकाळात असावी, आधी झालेली आहे अशा पद्धतीने लिहायचे आहे. घटना आणि प्रसंग योग्य असावे, त्या घटनांचा, प्रसंगाचा किंवा पात्र आणि त्यांच्यातील संवादाचा ताळमेळ जुळला पाहिजे. प्रसंगानुसार वातावरण निर्मिती झाली पाहिजे. हा झाला आपला कथा लेखनाचा भाग. यानंतर ई लेखन कौशल्य, याला आहे 8 गुण. याच्यामध्ये मात्र कोणतीही एकच कृती सोडवायची आहे. तिथे तुम्हाला किंवा आहे 3, म्हणजे प्रसंग, आत्मकथन किंवा वैचारिक लेखन. आता एक लक्षात घ्या की प्रसंग आणि बातमी सर्वसाधारण सारखीच आहे. बातमी, आधीच्या भागातील बातमी आणि प्रसंग सारखीच आहे. मात्र बातमी ही तुम्ही वर्तमानपत्रात ज्या बातम्या वाचता किंवा बातम्या ऐकता त्या योग्य शब्दात लिखाण करणे म्हणजे बातमी, आणि प्रसंग थोडासा मोठा असला तरी चालू शकतो. तर एक प्रसंग लिहिताना काही बाबी लक्षात घेतल्या पाहिजे. त्या म्हणजे एखाद्या दृश्याचे, प्रसंगाचे शब्दात वर्णन करा.
लेखनात घटनांचा योग्य विचार व्हावा, इतकंच नव्हे तर त्या घटनांचा योग्य क्रम असावा. भाषा प्रभावी आणि चित्रदर्शी, ती प्रसंग ऐकताना सॉरी वाचताना ती एखादी चित्राप्रमाणे हुबेहूब तिथे वर्णन करता आली पाहिजे. संवेदनशील किंवा हृदयाला भिडणारी असा प्रसंग असावा. प्रसंगानुसार दुःखद असेल तर तसे शब्द, प्रसंग जर हास्यात्मक असेल तर तसे शब्दरचना असावी. कुठेही विरोधाभास नसावा. हे झालं आपलं प्रसंग लेखन. नंतरचा भाग आहे आत्मकथन. आता आत्मकथनामध्ये आपल्याला एखादी गोष्ट सजीव असो किंवा निर्जीव असो, ती निर्जीव वस्तू असली तरीही ती सजीव आहे आणि ती आपल्याशी बोलत आहे असा विचार करून तिथे कथा आत्मकथन लिहायचं आहे. उदाहरणार्थ आरसा, मी आरसा बोलत आहे, मग त्याच्या योग्य गोष्टी कोणत्या, अयोग्य अयोग्य म्हणजे त्याचं दुःख किंवा त्याचं चांगले अनुभव, हे आपण विचार करून लिहिता आलं पाहिजे. मी फळा बोलत आहे किंवा मी पक्षी बोलत आहे, मी वृक्ष बोलत आहे, मग इथे तुम्हाला वृक्षाचे मनोगत, पक्षाचे मनोगत असंही तिथे प्रश्नपत्रिकेत येऊ शकतं. त्या वस्तूच्या किंवा प्राण्यांच्या भावना, सुख दुःख, सवयी, त्याचे उपयोग, कार्य या सगळ्यांचा विचार आपण लेखनातून व्यक्त करायचा आहे. प्रथम पुरुषी एकवचनी म्हणजे मी आरसा आहे किंवा मी आरसा बोलत आहे, मग मी असं केले, मी तसं केले, माझे हे आनंदाचे क्षण, माझे हे दुःखाचे क्षण, अशी साधारणतः भाषा असावी. कल्पनाशक्ती, तुमच्या इथे कल्पनाशक्तीला वाव आहे आणि त्याच्यानुसार हे मार्क्स तुम्हाला गुण मिळत असतात आणि नाट्यपूर्ण वर्णन असावे. हे झाले आत्मकथनाबाबत. वैचारिक लेखन करताना इथे विचारांना जास्त प्राधान्य दिलेले असते. विचाराला दोन बाजू असतात, एक योग्य, एक अयोग्य. किंवा आता एखादं असेल प्रदूषण, तर प्रदूषण का होते, त्याच्या समस्या आणि उपायात्मक विचार, तर अशा दोन्ही गोष्टी तुम्हाला लिहायच्या असतात. मुद्दे सुसंगत असावे, म्हणजे एक समस्या लिहिली की त्याच्या समस्या आणि एक उपाय, म्हणजे समस्या तर पूर्ण समस्यांचा विचार करावा आणि उपायात्मक विचार असेल तर उपायात्मक मुद्दे असावे. याच्यामध्ये मात्र तुम्हाला छान छान विचार, छान छान वाक्य, मग ती आपल्या पद्यपंक्तीतील असो, आपल्या पाठातील असो तरी चालू शकतात. म्हणी, सुवचने यांचा विषयानुसार वापर असावा. म्हणजे विषय जो आहे, आता देशभक्ती असेल तर देशभक्तीच्या दोन ओळी लिहिल्या, सुंदर वाटेल, प्रभावी ठरेल. अशांसाठी मी काही इथे वाक्य तुम्हाला सांगत आहे.
श्रेष्ठ संत ज्ञानेश्वर माऊली यांनी म्हटलं आहे, माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजेसे जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविना. म्हणजे माझा मराठाचा बोल, शब्दरचना, वाक्यरचना एवढी रसाळ आणि सुंदर आहे की अमृताबरोबर जर स्पर्धा लावली तर मराठी जिंकेल. आणि हे रसिकांनो, वाचकांनो, मी अशीच अक्षरे लिहीन, मिळवीन, त्याची रचना करेन. दुसरं आहे, ज्ञान शिक्षण हे पैशांपेक्षाही श्रेष्ठ आहे. तुम्ही ज्ञान जे घेत आहात ते रुपये पैशांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि ते जीवनात उपयुक्त आहे. मराठी असे आमची मायबोली, वसे आमच्या हृदय मंदिरी, हे माधव ज्युलियन म्हणतात. आणि खरोखरच आज ही मराठी भाषा राजभाषा आहे याचा सर्वांना आपल्याला अभिमान असलाच पाहिजे. वैज्ञानिक समजा वैचारिक लेख आला असेल तर विज्ञान आमच्या हाती, विज्ञान आमचा साथी, किंवा संगणकावर काही घोषवाक्य असतात, विज्ञानावर घोषवाक्य असतात, काही गीतांच्या ओळी असतात, काही पद्यपंक्ती असतात, या आपण लिहू शकता. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण हा विभाग पाचवा उपयोजित लेखन हा आपण सुरुवातीला पहिला म्हणूनही सोडवू शकता, कारण शेवटी लिहिला की तुम्हाला घाई होते. हा सुरुवातीला पण पूर्ण हा उपयोजित नवीन पानावर सोडवायचा आहे सुरुवातीला तरी चालू शकतो, पण अर्ध उपयोजी, अर्ध प्रश्न पहिला, त्याचा उपप्रश्न असं अजिबात करायचं नाही. पूर्ण पाचवा तर पाचवाच प्रश्न सोडवायचा आहे. नंतर पहिला घेणार असाल, व्याकरणाचा घेणार असेल तर तो पूर्ण करायचा आहे. आणि नवीन प्रश्न, उपयोजीचा उपप्रश्न नवीन पानावर, पण नवीन प्रश्न नवीन पानावर. तर अशा प्रकारे आपण हा विभाग पाहिला आणि पत्रलेखन आणि त्याच्यामध्येही सारांश आणि पत्र याच्यातील एक कृती सोडवायची आहे, त्याला 6 गुण आहेत. अशा प्रकारे 10, 6, 10, 8 असे 24 गुण आपल्याला पूर्णतः मिळू शकतात. अगदी लिखाण जर कमजोर असेल तर बाळांनो खूप सराव करा, खूप सराव करा. आणि मराठी भाषा, महाराष्ट्रात आपण आहोत, मराठी भाषा तर मला आलीच पाहिजे. खूप वाचन करा, लिखाण करा आणि निश्चित हमखास उत्तम गुणांनी पास व्हा. धन्यवाद.